शिवाजी चौकातील जागा बळकावून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पाच जणांवर फौजदार चौडी पोलिसात गुन्हा दाखल. बेकायदेशीर जागा बळकावून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, धाराशिव लोकसभा वंचित बहुजन आघाडीचा दोन हजार एकोणीस सालचा उमेदवार असलेले अर्जुन सलगर यांच्यासह विजयकुमार आराधे, केदार आराधे, सुजित कोकरे यांच्यावर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात बुधवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात थोडक्यात हकीकत अशी की शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक लगत हॉटेल जेसीबीने रातोरात पाडून पावसामुळे झाड पडल्याचे भासवून जागेचा ताबा मिळवल्याचा आरोप खुर्द व अर्जुन सलगर यांच्यावर आहे. या प्रकरणी फौजदार चौडी पोलिसांनी सुजित खुर्दला चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तर अर्जुन सलगर याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. सलगर याच्यावर आज ताकद एकूण चौदा गुन्हे दाखल असून खंडणी मागणी, बेकायदेशीर जागा बळकावणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे सलगर यांच्यावर दाखल आहेत. यापूर्वी सलगर यांना एक वर्ष एम पी डी ए अर्थात झोपडपट्टी दादा म्हणून येरवडा कारागृहात ठेवण्यात आले होते. यातील तक्रारदार रुपाली संदीप वाडेकर यांच्या तक्रारीवरून सुजित खुर्द व अर्जुन सलगर यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चला इथून निघा, इथे कोणाचे काही नाही, इथे पाठवलं तर दोन्ही पाय तोडीन अशी धमकी वारंवार सुजित खुर्द, अर्जुन सलगर व त्यांचे इतर साथीदार वाडेकर कुटुंबियांना देत होते. सुजित खुर्दला चौकशीकामी ताब्यात घेण्यात आल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. सत्ताधारी मुख्यमंत्र्यांच्या पदाधिकाऱ्यांवर सोलापुरात गुन्हा दाखल झाल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अधिकारी संदीप पाटील हे करीत असल्याची माहिती गुरुवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पत्रकारांना देण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.